अत्याचार झाला त्याला 16 ते 17 दिवस पूर्ण झालेले आहेत. तसेच उपोषणाचा आज तिसरा दिवस. मी या उपोषणास्थळी शासनाला एकच विनंती करेल की तुम्ही जो अधिवेशन, हिवाळी अधिवेशन घेणार आहे, त्या अधिवेशनामध्ये काहीतरी एक कठोर कायदा करा आणि त्या कायद्याला यज्ञशक्ती हे नाव द्या. कमीत कमी या कायद्याअंतर्गत 30 दिवसात त्या नरधामी किंवा बलात्काराला आपल्याला फाशी देता येईल असा कठोरातला कठोर कायदा करणे शासनाने गरजेचं आहे. जेव्हा या महाराष्ट्रामध्ये आपल्या छत्रपतींचं शासन होतं, त्यावेळी जेव्हा एका पाटलानं एका स्त्रीवर अत्याचार केला आणि जेव्हा छत्रपतींना माहीत पडालं की या पाटलानं अत्याचार केला, त्याला भर दरबारात चौरंग केला. चौरंग म्हणजेच त्याचे दोन्ही हात आणि पाय छाटले आणि त्याला दरबारामध्ये ठेवण्यात आलं. म्हणजे जाता येताना कमीत कमी अशा बलात्कारी व नरधाम्यांना त्याच्याकडे बघून कोणाची अशी वृत्ती होणार नाही, हा त्यामागचा माझा राजांचा हेतू होता. आणि आताचं आपलं सरकार अशा नरधाम्यांना, बलात्कारांना कोठडीत पोचताना दिसतंय. 5-5, 7-7 वर्ष होऊन जातात तरी सुद्धा कोणत्याही प्रकारची सजा अशा आरोपींना भेटत नाहीये.